नमस्कार. प्रिया ही सायलीला नको नको ते बोलत असते, तिला घालून पाडून बोलत असते. तेव्हा अर्जुनला खूप राग येतो. अर्जुन म्हणतो, प्रिया काय बोलतेस हे तू, तुला तरी तुझं कळतंय का? अगं सायली ऐकून घेते म्हणून तू काहीही बोलशील हे मला पटणार नाही. पूर्णाआजी, कल्पना, प्रताप, अश्विन सर्वजण प्रियाला समजावत असतात, पण प्रिया काही ऐकून घ्यायला तयारच नसते. ती सारखी सारखी सायलीवर धावून जात असते. प्रिया सायलीला म्हणत असते, तुझ्यामुळे माझी आई माझ्यापासून दूर जात चालली आहे. तू माझ्याबद्दल तिला भडकवतेस ना, लाज नाही वाटत? एका मुलीला तिच्या आईपासून दूर करतेस. अगं आई मुलीला दूर करण्याचं पाप माथी मारून घेतेस. मुद्दाम आमच्या दोघींच्या नात्यात विष कालवतेस ना तू. का अशी वागतेस? माझ्या आईला पण तुझ्याबद्दलच जास्त वाटतं. कधी पण आली की पहिले तुला मिठी मारते, तुझ्याशी गप्पा मारते, तुला विचारते, नंतर माझ्याकडे येते. काय जादू केली आहेस तू, सांग ना. हे बघ, माझ्या आईला माझ्यापासून तोडण्याचा प्रयत्न केलास ना तर याद राख सायली, मी काय करेन. तेव्हा सायली म्हणते, अगं प्रिया मी असं काही करत नाहीये. प्रतिमा आत्या आणि माझा बॉन्ड वेगळाच आहे. आम्हाला आतून काहीतरी वाटतं की आम्ही दोघी आधीपासूनच एकमेकींना ओळखतोय आणि आमच्यामध्ये काहीतरी नातं आहे असं आमच्या दोघींना नेहमीच वाटतं. त्यामुळे त्या बॉन्डने, त्या नात्यानेच आम्ही दोघी एकत्र येतो. आम्ही मी स्वतःहून असं काहीच करत नाही. मी बरोबर प्रतिमा आत्याकडे अशी ओढली जाते आणि प्रतिमा आत्यासुद्धा माझ्याकडे. आमच्या दोघींचं नातं वेगळंच आहे. आमचं एकमेकींवर खूप प्रेम आहे. प्रताप म्हणतो, मला तर वाटतं ना कधी कधी प्रतिमा आणि रविराजची मुलगी सायली आहे, तन्वी नाही. कारण रविराज आणि प्रतिमाचे सगळे गुण या सायलीत आहे, तन्वीमध्ये मला एकही गुण दिसत नाही. आणि सायली म्हणतेच ना की प्रतिमाबद्दल तिला वेगळं अट्रॅक्शन आहे, मग नक्कीच मला वाटतंय सायलीच त्यांची मुलगी असेल. तन्वी तू खोटं तर बोलत नाही आहेस ना? आता प्रिया घाबरते. प्रिया म्हणते, बाबा काही काय बोलताय, कळतंय ना तुम्हाला? अहो मीच त्यांची मुलगी आहे, ही सायली कशी त्यांची मुलगी असेल? बघितलं सायली, आता आमच्या नात्यावर तुझ्यामुळे प्रश्नचिन्ह उभं राहतंय. तू जा गं इथून. तू लहानपणापासून तुझ्यामुळे मला त्रास सहन करावा लागतोय आणि आतासुद्धा मला वाटलं लग्न झाल्यावर मी सुखात राहीन, पण नाही, तुझ्यामुळे मला दुःखच भोगावं लागतंय, मला त्रासच सहन करावा लागतोय. आता ते ऐकून सायलीला वाईट वाटतं. सायली रडायला लागते. अर्जुन म्हणतो, सायली तू रडू नकोस, हिला कितीही काही सम सांगितलं तरी हिला नाही समजणार. तेव्हा पूर्णाजी सायलीजवळ येतात आणि म्हणतात, रडू नकोस तू, तू स्वतःला त्रास करून घेऊ नकोस, कारण तू कधीच अशी वागू शकत नाहीस. तू प्रतिमाला कधीच स्वतःकडे ओढून घेऊ शकत नाहीस. तू कोणत्याच माणसाला त्रास देऊ शकत नाहीस. खरंच तिच्या वतीने मी तुझी माफी मागते, ती चुकली आहे, तिने असं तुला नको बोलायला पाहिजे होतं. खरंच तू चांगली आहेस, तरीसुद्धा तुला एवढं ऐकून घ्यावं लागतं. मी तिच्या वतीने तुझी माफी मागते, पण तू आता रडू नकोस, स्वतःला त्रास करून घेऊ नकोस. प्रताप म्हणतो, अगं आई तू माफी मागण्याऐवजी जिने तिला दुखवलं आहे तिने माफी मागितली असती तर सायलीला जास्त आवडलं असतं. तेव्हा प्रिया म्हणते, मी मी काय हिची माफी मागू? काही झालं तरी मी हिची माफी मागणार नाही. मुळात माझं काही चुकलंच नाही आहे. ही माझ्या आईला माझ्यापासून दूर करते म्हणजे करते. असं म्हणून प्रिया तिथून तावातावाने निघून जाते. कल्पना म्हणते, काय बोलावं आता ह्या मुलीला ना तेच समजत नाही. अश्विन म्हणतो, मी समजावतो, आणि अश्विन निघून जातो. आता पूर्णाजी आपली बाजू घेत आहेत ते बघून सायलीला बरं वाटतं. पुढील अपडेट पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.